आजऱ्यात रंगल्या भव्य तबला आणि मृदंगवादन स्पर्धा. शिवसेना आणि सारथी चॅरिटेबल ट्रस्टचे संयुक्तपणे आयोजन. लहान गटात ऋत्विक पाटील तर मोठ्या गटात करण कवठणकर यांची बाजी.
आजरा तालुका शिवसेना उबाठा आणि सारथी चॅरिटेबल ट्रस्ट गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमानं मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत दालनात भव्य तबला आणि मृदुंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. लहान गटात ऋत्विक पाटील तर मोठ्या गटात करण कवठणकर यानं पहिला क्रमांक पटकावला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्पर्धेला सुरुवात झाली. यावेळी जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर डीजे किंवा इतर कार्यक्रमापेक्षा मृदुंग आणि तबलावादनसारखे पारंपरिक कार्यक्रम आयोजित करणं ही संकल्पना निश्चितच कौतुकास्पद आहे. आजरा अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, अभिषेक शिंपी तसंच भाजपा उपजिल्हा प्रमुख सुधीर कुंभार यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. लहान गटात द्वितीय क्रमांक आशुतोष लोहार, तृतीय क्रमांक वर्धन वाशीकर, चतुर्थ क्रमांक आदित्य निवरेकर आणि पाचवा क्रमांक करण धनवडे यांनी पटकावला. तर मोठ्या गटात द्वितीय क्रमांक उत्तम येडगे, तृतीय क्रमांक धीरज पाताडे, चतुर्थ क्रमांक निवृत्ती गजरे आणि पाचवा क्रमांक अनिकेत मिटके यांनी पटकावला. यावेळी विजेत्यांना ज्योतिप्रसाद सावंत, राजू पोतनीस, युवराज पोवार, संजूभाई सावंत यांच्या हस्ते पारितोषिकं, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. पर्यवेक्षक म्हणून सोहम सुतार होते. संदीप कुंभार यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दयानंद भोपळे यांनी केलं. यावेळी आजरा तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, अनिकेत कांबळे, सौ अस्मिता जाधव, दर्शना भोपळे, दीपाली कवठणकर, प्रभाकर कोरवी, जी एम पाटील, अमित गुरव, समीर चांद, ओंकार माद्याळकर, दिनेश कांबळे, नारायण कांबळे, दत्तात्रय धडाम पाटील, विवेक घोडके आदींसह तबला मृदुंगप्रेमी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.